जय भीम, जय संविधान. गेले 3 दिवस श्री श्री सद्गुरू साखर कारखाना राजेवाडी याच्या विरोधात कामगार आबा लक्ष्मण वाघमारे यांच्या कुटुंबाचं आमरण उपोषण चालू आहे. सध्या या कुटुंबातील उपोषण करत असताना आज सकाळी आबा लक्ष्मण वाघमारे यांची आई त्यांच्या आईला उपोषण करत असताना काही हृदयामध्ये पेन झाला, काही वेदना आल्या. त्या संदर्भात डॉक्टरांनी चेकअप केलं आणि त्यांना आटपाडी आरोग्य केंद्रामध्ये न्या असं रेफर करण्यात आलं. त्या संदर्भात रेफरही करण्यात आलं. पण या निमित्तानं आम्ही एक सांगू इच्छितो, गेले 3 दिवस आम्ही कामगार आबा लक्ष्मण वाघमारे याच्या न्याय हक्कासाठी भांडत आहोत, पण शासन आणि प्रशासन असं काय ठोस भूमिका घेत नाहीत. तसेच श्री श्री सद्गुरू साखर कारखान्याचे जे चेअरमन आहेत, हे चेअरमनसुद्धा काही ठोस भूमिका घेत दिसत नाहीत. आमच्या ज्या दोन मागण्या होत्या, एक म्हणजे कामगार आबा लक्ष्मण वाघमारे यांची कौटुंबिक जबाबदारी कारखान्याने घेतली पाहिजे आणि दुसरी अशी मागणी होती की श्री श्री सद्गुरू साखर कारखान्याचे चेअरमन शेषागिरी राव यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा नोंद करावा, एवढीच या संदर्भात मागणी होती. काल तहसीलदार साहेबांनी आम्हाला बैठकीला बोलवलं, कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीला बोलवलं, पण त्या बैठक आमची पूर्णपणे निष्फळ ठरली. त्यांनी आबा लक्ष्मण वाघमारे आणि त्यांची पत्नी यांना दोघांनाही काम देतो म्हणून सांगितलं, पण मुळात 2012पासूनच आबा लक्ष्मण वाघमारे हा परमनंट कामगार असल्या कारणाने तिथं कामाचा प्रश्नच उरत नाही. ही कालची बैठक निष्फळ ठरल्यानंतर आम्ही साहेबांना सकाळीच सांगितलं होतं की आमची दुसरी जी मागणी आहे ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार श्री सद्गुरू साखर कारखाना यांचे चेअरमन शेषागिरी राव यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट लागूप्रमाणे गुन्हा नोंद व्हावा, याच निमित्तानं, या व्हिडिओच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. तसेच आज चौथा दिवस आहे आमरण उपोषणाचा. आज पाणी न पिता हे कुटुंब उपोषण करत आहे. याची विचारपूसही न करणे म्हणजे माणूस म्हणून जन्माला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काळीमा फासणारे आहे. आज जर या लोकांचं जर काय चांगलं बरे वाईट झालं तर याला सदोष मानववधाचा गुन्हा प्रशासनातील अधिकारी यांच्यावर गुन्हा नोंद करावा, एवढीच याच निमित्तानं नोंद घ्यावी. जय भीम, जय संविधान.